आज आपण बनवणार आहेत गोसावळ्याची भाजी. तर आपल्याला लागणार आहे पाव किलो गोसावळे, हे मी घेतलेले आहेत. त्यानंतर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा काळा मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ आणि तेल हे आपल्याला लागणार आहे. काळा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला वापरू शकता. त्यानंतर इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटीपेक्षा कमी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये आपल्याला लसणाच्या दोन ते तीन पाकळ्या घालून हे वाटून घ्यायचे आहे. चला तर मग आता आपण हे वाटून घेऊया. तर हे वाटून घेईपर्यंत मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले होते. त्यामध्ये अर्धी चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडकल्यानंतर त्यामध्ये कांदा घालायचा आहे, जो बारीक कट करून घेतला आहे. कांदा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आपण घेतलेले सर्व मसाले हे आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहेत. आता हे सगळे मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत हलवत ठेवायचे आहेत, सतत हलवत ठेवायचं आहे आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर मी हे गोसावळे बारीक कट करून घेतलेले होते आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, तर ते आपण या ॲड करायचे आहे आणि हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. हे एकत्र झालेले आहेत. आता आपण यामध्ये जे बारीक वाटून घेतलेले कूट आहे ते आपण याच्यामध्ये टाकायचं आहे आणि पुन्हा ते मिक्स करून त्यामध्ये आपल्याला पाणी वापराय घालायचे आहे. तर पाणी हे खूप कमी घालायचे, कारण हे गोसावळे लगेचच शिज शिजले जाते. त्यामुळं मी काय केलेले आहे, या मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्ध्या ग्लासापेक्षा थोडंसं कमी पाणी घेऊन त्यामध्ये टाकून ठेवलेले आहे. तर आता आपण हे झाकण ठेवून एक दहा मिनिटे कमी गॅसवरती ठेवूया आणि गोसावळे शिजल्यानंतर त्याचा कलर हा थोडासा चेंज होतो. तर हे बघा, गोसावळे जो बघा व्हाईट कलर होता तो कलर चेंज झालेला आहे. तर ही आपली गोसावळ्याची भाजी अगदी चमचमीत तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी गोसावळ्याची भाजी हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.